आज आपण सर्वांना आवडेल अशी आलू पालकची भाजी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत. पालकची भाजी खूप जणांना आवडत नाही, परंतु आलू पालक अशा पद्धतीने जर बनवला तर नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक जुडी पालक आणि 3 लहान बटाटे. पालक स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. बटाट्यांच्या वरची सालही काढून घेतलेली आहे. कच्चेच आहेत बटाटे, कच्चेच बटाटे आपल्याला लागणार आहेत. आता बटाटे आणि पालक आपल्याला कापून घ्यायचा आहे. पालक बटाटे दोन्ही कापून घेतलेले आहेत. नंतर 2 मीडियम आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत. भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर ज्याच्यामध्ये भाजी बनवायची ते भांडं ठेवल्यानंतर 3 चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरं टाकायचं. जिरं चांगलं फुलून आल्यानंतर 1 चमचा आपल्याला या ठिकाणी चणा डाळ टाकायची आहे. याच्यामुळे भाजीला खूप छान स्वाद येतो. नंतर 2 सुक्या लाल मिरच्या तुकडे करून टाकलेल्या आहेत. परतवून घेऊया. आता कापून घेतलेले कांदे टाकू. कांदा थोडासा परतवून घेऊ. 2 चिमूट हिंग टाकलेला आहे. हिंग आणि कांदा परतवून घेऊ. थोडासा कांदा परतवून झाल्यानंतर लगेच आपल्याला याच्यामध्ये 1 मोठा चमचा लसूणची पेस्ट टाकायची आहे. फक्त लसूणची पेस्ट टाकायची, अद्रक टाकायचं नाही. लसूणची पेस्ट छान अशी परतवून घेतलेली आहे. कांदा लसूण व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये 1 लहान चमचा हळद, 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा धणा पावडर आणि 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. सर्व मसाले परतवून घेऊया. मसाले परतवताना गॅस कमी ठेवायचा, म्हणजे मसाले करपत नाही आणि भाजी छान लागते. मसाले परतवून झाल्यानंतर कापून घेतलेले बटाटे टाकू. सगळ्यात अगोदर बटाटे टाकायचे आहेत आणि हे मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत. मीठ टाकू, म्हणजे मीठ व्यवस्थित बटाट्यांमध्ये मुरतं, याच्यामुळे बटाटे छान लागतात भाजीमध्ये. सगळं मीठ जे आहे ते मी आत्ताच टाकून घेतलेलं आहे, नंतर मीठ टाकणार नाही. मीठ टाकून बटाटे परतवून घेऊ आणि एक झाकण झाकून आपल्याला फक्त 2 मिनिट या ठिकाणी बटाट्यांना वाफ द्यायची आहे. 2 मिनिट झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे सगळ्यात प्रथम आणि ती मिक्स करून घ्यायची आणि मग नंतर पालक टाकायचे आहे. याच्यामुळे भाजीला छान चव येते. कोथिंबीर मिक्स करून घेतल्यानंतर आता वरून आपल्याला पालक टाकायचे आहे.
पालक टाकल्यानंतर बटाट्यांमध्ये मिक्स करायची नाही पालक. थोडं 2 मिनिट आपण झाकण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे ही पालक छान नरम होईल आणि खाली बटाटेही मस्त शिजतील. 2 ते 3 मिनिट झाकण झाकून ठेवल्यानंतर छान नरम होऊन जातो पालक आणि मग नंतर बटाट्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा फोडणीमध्ये. फोडणीमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आता ह्या भाजीला शिजायला जास्त वेळ लागणार नाही, अगदी थोड्या वेळामध्ये भाजी शिजते. पालकला भरपूर पाणी असतं म्हणून भाजीला पाणी सुटतं, त्याच्यामुळे शिजण्यासाठी वेगळं पाणी टाकायची गरज पडत नाही, पाण्याचा वापर करायचा नाही. अशीच वाफेवर ही भाजी शिजवायची आहे. भरपूर नंतर ह्या भाजीला छान असं पाणी सुटतं. तर एक झाकण झाकून आता आपण 3 ते 4 मिनिट भाजी शिजवून घेणार आहोत. अधूनमधून भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि बघा या ठिकाणी पालकला छान रस्सा म्हणजे पाणी सुटलेलं आहे. आता तुम्हाला जास्त रस्सा नको असेल तर थोडा रस्सा तुम्ही आटवून घेऊ शकता. तर या ठिकाणी आपण गॅस बंद करूया आणि भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. थोडीशी अंगरस्सा भाजी असली की छान लागते चवीला. तर या ठिकाणी आता गॅस बंद करू आणि भाजी आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्हाला कोरडी पाहिजे असेल तर फास्ट गॅसवर थोडासा रस्सा तुम्ही आटवून घेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. अशी आलू पालक नक्की बनवून बघा, लहानांपासून मोठ्यांना खूप आवडेल. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.